पत्रकारांवर हल्ला प्रकरणी तहसीलदारांना निवेदन कठोर कारवाईची मागणी पातूर तालुक्यातील चांनी पोलीस स्टेशन अंतर्गत पिंपळ खुटा येथील पत्रकारांवर हल्ला प्रकरणी मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व पत्रकारांच्या वतीने अठ्ठावीस मे रोजी तहसीलदार मूर्तिजापूर यांना निवेदन सादर करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आलाय हल्लेखोरांविरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे रेतीच्या उत्खननाबाबत वृत्त प्रकाशित केल्याच्या कारणावरून पत्रकार राहुल देशमुख यांच्यावर हल्ला केल्याची घटना सव्वीस मे रोजी घडली या प्रकरणी पत्रकार राहुल देशमुख यांच्या फिर्यादीवरून चांदनी पोलिसांनी पिंपळखोटा येथील आरोपीविरुद्ध गुन्हे दाखल केले असून हल्लेखोराविरुद्ध कठोर कारवाईची मागणी मूर्तिजापूर तालुका सर्व पत्रकार संघटनेकडून जिल्हाधिकारी अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अकोला यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे तहसीलदार मूर्तिजापूर यांना निवेदन देतेवेळी उपस्थित पत्रकार बाळासाहेब गणोरकर प्राध्यापक एल डी सरोदे संभाजी देशमुख अंकुश अगरवाल गौरव अगरवाल प्रतीक कुरेकर श्याम वाळसकर अजय प्रभे अनिल अगरवाल शिवप्रसाद महाजन मिलिंद जामनिक संतोष माने समाधान इंगळे नागोराव तायडे धनराज सपकाळ देवानंद जामनिक स्वप्नील गणगाणे इत्यादी पत्रकारांनी निवेदन देऊन निषेध व्यक्त केलाय कॅमेरामनसह मूर्तीजापूर प्रतिनिधी श्याम वाळसकर मूर्तीजापूर मूर्तिजापूर तालुका सर्व पत्रकार संघटनेच्या वतीनं पातूर तालुक्यातील सव्वीस रोजी पातूर तालुक्यातील चांदीपूर डिस्टेशन अंतर्गत पिपळपुटा या गावची देशमुख यांच्यावर रेती माफी यांनी झुकेळ हल्ला केलेला आहे आणि हा हल्ला म्हणजे लोकशाहीच्या चौथ्या आजारस्त असलेला हा भूम झाला आहे आणि प्रगत महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचे पत्रकारावर वारंवार होणारे हल्ले आहेत हे नृत्य अतिशय निंदनीय अतिशय चुकीचं आहे पत्रकार संरक्षण कायदा आहे एकीकडे एक आपण म्हणत असताना मात्र पत्रकाराला कोणत्याच प्रकारचं संरक्षण दिलं जात नाही किंवा पत्रकाराला पत्रकारा संरक्षण मिळत नाही आणि रेती वापयाची हे वाढणारी जे काही दहशत आहे आणि त्या दहशतीमधून पत्रकारावर होणारे जे काही हल्ले आहेत यामध्ये प्रशासनाने सुद्धा हलगर्दी करू नये जर रेती वापियांचा हल्ला जर होत असेल तर या ठिकाणी जे काही महसूल प्रशासन असते या महसूल प्रशासनाचे सुद्धा या ठिकाणी आपल्याला एक दोष या ठिकाणी दिसून येतो तर वारंवार अशा प्रगत असणाऱ्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार हल्ले होणे हे अतिशय चुकीचं आहे निंदनीय आहे आणि लोकशाहीला काळेमा फासणार आहे तर आम्ही मूर्तिजापूर तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने या घटनेचा निषेध करतो आणि आज मूर्तिजापूर तहसीलदार यांच्या मार्फत माननीय जिल्हाधिकारी व माननीय पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदनाच्या प्रति दिलेल्या आहेत